दान न करणारा माणूस अल्पायुषी होतो असा एक रेफरन्स आहे. तर दानाचे काही प्रकार आहेत का?
इंस्टाग्रामवर अशी एक फॅशन सध्या एक रूढ झाली आहे की कुठेही काही मदत केली की त्याचा एक रील करून पोस्ट करायचा.
काळानुरूप हे जे ज्योतिषशास्त्र आहे तर ते बदलण्याची गरज आहे का?
तुम्हाला एक उदाहरण देतो छोटं. आपल्या ज्योतिष ग्रंथामध्ये संततीची संख्या किती असेल हे काही काही प्रेडिक्शन देऊन ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये 7 संतती होतील, 8 संतती होतील, अमुक एक ग्रह तसा असेल तर. आत्ताच्या युगात तुम्हाला ते तंतोतंत अप्लाय करता येणार नाही. तिथे सारासार विवेक बुद्धीने तुम्हाला विचार करायला लागेल.
नक्षत्र गार्डन असं असतं आणि तिथे प्रत्येक वनस्पतीला नक्षत्राचं काहीतरी नाव असतं, तर ती नक्की काय कॉन्सेप्ट आहे?
बरोबर. नक्षत्र ही करोडो मैल लांब आहेत, तुम्ही तिथे जाऊन त्यांचं पूजन वगैरे करू शकत नाही. तर पृथ्वीवर त्यांचं सिम्बॉलिक काही रिप्रेझेंट करणारी वस्तू अस्तित्वात आहे का नाही?
नमस्कार, उत्तरे यथासांग देशपांडे पंचांगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या विज्ञान युगामध्ये अशा बऱ्याचशा घटना असतात ज्यांची आपल्याकडे उत्तरच नसतात, फक्त प्रश्न असतात. अशा वेळेला आपण वळतो ज्योतिषशास्त्राकडे. ज्योतिषशास्त्र म्हणजे नेमकं काय, खरा ज्योतिष कसा ओळखायचा किंवा ज्योतिषशास्त्राची मदत कशी घ्यायची, अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आज आपण विचारणार आहोत पंचांगकर्ते गौरव देशपांडे सरांना, जे स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर पण आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपण असं बऱ्याच वेळा ऐकतो की शनी वक्र आहे किंवा शनी आडवा आला म्हणून माझी कामं होत नाही आहेत. तर माणसाच्या शरीरावर आणि मनावर ग्रहतारे परिणाम करतात का, आणि जर करत असतील तर ते कसं प्रूव्ह करायचं?
सर्वप्रथम ज्योतिषशास्त्र का निर्माण झालं त्याच्यासाठी याची एक बॅकग्राऊंड जाणून घेणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे, ग्रहाधीनं जगत सर्वम. म्हणजे आपल्याकडे जशी मंत्रिमंडळ असतात वेगवेगळ्या खात्यांची, एक संरक्षण मंत्री असतो, एक वित्त मंत्री असतो, एक शिक्षण मंत्री असतो, तसं ईश्वराने जेव्हा ही सृष्टी निर्माण केली तेव्हा प्रत्येक ग्रहाला काही ना काही खातं दिलेलं आहे. तर हे मंत्री आहेत सगळे आणि दे गव्हर्न the universe. म्हणजे इथे जो जो जीव जन्माला येतो त्या जीवाची काही ना काही पत्रिका बनते. म्हणजे तो त्या मोमेंटला जेव्हा जन्म घेतो त्यावेळेचा आकाशाचा जो आरसा असतो <clears throat> ती म्हणजे त्याची पत्रिका. तर पत्रिका म्हणजे काय, तर हे ग्रह त्याच्या पूर्वकर्मानुसार त्याला फळ द्यायचं काम करत असतात. म्हणजे असं काही नाही की शनी हा नेहमी वाईटच परिणाम करतो किंवा आपल्याकडे गैरसमज असतो की साडेसाती म्हणजे याचं वाईटच होणार किंवा शनीची दशा असेल, राहूची दशा असेल की खूप वाईट होणार, असं नाही आहे. आमच्याकडे आम्ही असेही काही पत्रिका बघितल्या की अत्यंत पापग्रहाच्या दशेत सुद्धा तो माणूस एकदम टॉपला गेलेला आहे, कारण तो ग्रहाची पोझिशन पत्रिकेमध्ये कशी आहे ह्यावर ते अवलंबून असतं. म्हणजे शनी जर तुमच्या पत्रिकेत अतिशय चांगल्या स्थितीत असेल तर तुम्हाला त्याच्या दशेमध्ये तुमची उन्नती होणार आहे, भरभराट होणार आहे. त्यामुळे शनी आडवा येतो ह्याच्यावरती असं म्हणजे हा एक गैरसमज आहे. आणि ग्रहांचे परिणाम ओव्हरऑलच मानवी जीवनावर, निसर्गावर होत असतात. म्हणजे आपल्याकडे संहिता नावाचे ग्रंथ आहेत. ज्योतिषशास्त्र मुळात त्रिस्कंधात्मक आहे. सिद्धांत, संहिता आणि होरा आहेत, त्याचे 3 पार्ट्स आहेत. त्यामध्ये सिद्धांत नावाचा जो पार्ट आहे त्याच्यामुळे निसर्गावरती ग्रहांचा कसा परिणाम होतो याच्यावर पराशर इत्यादी ऋषींनी खूप मोठं साहित्य, वसिष्ठ असतील, सगळं संस्कृतमध्ये, तर त्याच्यामध्ये सगळं लिहून ठेवलं आहे की जसं आत्ता तुम्ही म्हणलात शनी वक्री, तर अमुक एक राशीत अमुक एक नक्षत्रात शनी वक्री झाला तर कोणत्या रिजनमध्ये किंवा कोणत्या भागामध्ये त्याचा परिणाम होईल हे देऊन ठेवलं आहे. म्हणजे शनीचा अमुक नक्षत्रात वक्री झाला, मागे आपण बघितलं उत्तराखंडामध्ये खूप मोठा जलप्रलय आला होता, तशी सदृश स्थिती झाली. तर त्यावेळेला शनीची अशी विशिष्ट पोझिशन होती, त्याच्यामध्ये काश्मीर प्रांताचा उल्लेख आलेला आहे. म्हणजे ह्या प्रांतामध्ये नैसर्गिक उत्पात होतील. याचा अर्थ त्रिकालज्ञ ऋषीमुनींनी आणि आचार्यांनी त्यांच्या समाधी अवस्थेमध्ये त्यांना जे ज्ञान झालं ते तसंच्या तसं लिहून ठेवलं. ही अंधश्रद्धा नाही आहे. आणि ऋषीमुनी जे होते ते निराहार राहून सर्वसंग परित्याग करून कंदमुळं खाऊन अरण्यामध्ये तपश्चर्या करत होते. त्यामुळे कोणत्याही स्वार्थाने ग्रंथ लिहिलेले नाही आहेत की अमुक एक मर्सिडीज मला तिथून घ्यायची आहे किंवा काय अशी काहीतरी अपेक्षा ठेवून हे काहीच लिहिलेलं नाही आहे. त्यामुळे ज्यांनी सर्व जीवन शास्त्रासाठी वेदांसाठी व्यतीत केलं अशा त्रिकालज्ञ ऋषींना जे सुचलेलं आहे ते त्यांनी नियमबद्ध केलं आणि ते ज्योतिषशास्त्रामध्ये आलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक ग्रहाचा इम्पॅक्ट कसा होतो हे दिलंय. जसं उदाहरणार्थ चंद्रमा मनसो जातः असं पुरुष सुक्तात दिलंय की आपलं जे माइंड आहे त्याच्यावरती चंद्राचा अंमल असतो, कारण चंद्र हा पृथ्वीच्या खूप जवळ आहे आणि खूप चंचल ग्रह कुठला असेल नवग्रहांमध्ये तर चंद्र आहे. त्यामुळे चंद्र जसा चंचल आहे तसंच मन देखील मनुष्याचं चंचल असतं. आणि ज्यांच्या एस्पेशली हॉरोस्कोपमध्ये चंद्र बिघडलेला असतो, 6व्या स्थानात, 8व्या स्थानात, 12व्या स्थानात राहू केतूंच्या युतीत असणं किंवा चंद्रग्रहणाच्या वेळेला जन्म असणं किंवा अमावस्येच्या जवळ ज्यांचे जन्म होतात त्यांचा चंद्र दुर्बल असतो पत्रिकेमध्ये. त्यामुळे तो मनाचा कारक असल्यामुळे शरीरातल्या जलधातूचा, रक्ताचा कारक असतो असं दिलेलं आहे शास्त्रामध्ये. मातृसौख्याचा देखील कारक असतो. तर इथे कुठेतरी न्यूनता आलेली तुम्हाला दिसते. म्हणजे हे जे नियमबद्ध त्यांनी करून ठेवलं ज्योतिषशास्त्रामध्ये की अमुक असेल तर अमुक फळ मिळेल, हे तुम्हाला प्रत्यक्ष अनुभूतीने तिथे बघता येतं. म्हणजे त्याला असं नियम तुम्हाला शास्त्राने किंवा विज्ञानाने प्रूव्ह करता येणार नाही, पण जे तुम्हाला फळ समोर दिसतंय, जी अनुभूती आहे, हाच त्याचा एक मोजमाप आहे असं म्हणायला हरकत नाही.
तर माझ्या जिममध्ये एक माझा मित्र 35-40च्या आसपासचा होता. त्याला कुठलंही व्यसन नाही, कुठलाही आजार नाही, रोज व्यायामाला सुद्धा यायचा. आणि अचानक एक दिवस ट्रेडमिल करताना तो गेला. म्हणजे अटॅक आला, स्ट्रोक आला माहिती नाही, पण तिथेच जागच्या जागी तो गेला. तर ज्योतिषशास्त्र या सगळ्याकडे कसं बघतं?
ज्योतिषशास्त्रामध्ये सर्वप्रथम रादर म्हणजे आमच्याकडे जेव्हा एखादा जातक पत्रिका घेऊन येतो तेव्हा सर्वप्रथम आम्ही त्याचं आयुष्य किती आहे, आयुर्मान किती आहे, आयुर्दाय किती आहे हे चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही प्रेडिक्शन द्याल 50व्या वर्षी अमुक एक होईल आणि त्याचं आयुष्य जर 30 वर्ष असेल तर तुमची ती सगळी प्रेडिक्शन फेल जातील. त्यामुळे किंवा वधूवरांचं गुणमेलन जेव्हा आम्ही करत असतो तेव्हा गुणमेलनामध्ये सर्वात महत्त्वाचा टास्क कुठला आहे तर आयुर्मान किती आहे. तर आयुष्य जे आहे दीर्घायुष्य आहे, मध्यायुष्य का अल्पायुष्य आहे, हे तुम्ही पूर्वकर्मानुसार घेऊन आलेला असता की अमुक एक इतकं आयुष्य तुम्हाला व्यतीत करायचं आहे, रादर इतके श्वास व्यतीत करायचे आहेत. योगशास्त्रामध्ये श्वासांवर आयुष्याची गणना सांगितली न की वर्षांवरती. त्यामुळे योगी लोक प्राणायाम इत्यादी करून आयुष्य वाढवत असतात. त्याचं कारण हे की ते श्वासाची गती मंद करत असतात. त्यामुळे जितके श्वास साधारणपणे समर्थ रामदास स्वामी म्हणतात 21,600 श्वास मध्यम मानाने प्रत्येक मनुष्य एका दिवसाला घेतो. तर त्याच्यामध्ये तुम्ही कमी जास्ती करू शकता. तुम्ही जर जास्त भोग भोगलेत तर श्वास जास्त खर्च होणार, म्हणून आपल्याकडे सांगितले तो अल्पायुष्य होईल. जर तुम्ही योग साधना केली तर तुमचं आयुष्य वाढेल, त्याचं कारण श्वासावरती गणती आहे. तर तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये त्याचा आयुर्दाय, त्याचा जो मृत्यूचा योग आहे तो जर अल्पायुष्य असेल, अल्पायुष्य म्हणजे साधारण 32, 34 ते 36 पर्यंत याला अल्पायुष्य म्हणतात. 64 पर्यंत अंदाजे ज्योतिषशास्त्रामध्ये मध्यम आयुष्य दिलं आणि त्याच्या पुढे जो आहे त्याला दीर्घायुष्य असं म्हणलंय. तर म्हणजे आपल्याकडे जो आयुर्दाय दिलाय वेदांमध्ये शतायुर्वै पुरुषः असं म्हणलंय खरं की 100 वर्ष हे साधारण प्रत्येक मनुष्याचं आयुष्य आहे. पण काही पूर्वकर्म असे असतात किंवा काहींना रोगराई होऊन त्यांचा अपमृत्यू होतो. तुम्ही जसं म्हणताय अचानक, ज्याला अकाल मृत्यू असं म्हणलेलं आहे, त्याच्यासुद्धा काही पूर्वकर्म कारणीभूत असतात असं सुद्धा दिलेलं आहे. अत्युत्कटैः पूर्वपापैः म्हणजे जेव्हा अति उत्कट एखादं पूर्वकर्माचं पाप तिथे उपस्थित होतं त्यावेळेला पहिलं आयुष्य हरण होतं दिलेलं आहे. तर त्यामुळे तो एक कारण असतं त्याच्यामध्ये. आणि महाभारतामध्ये हा प्रश्न विदुराला सुद्धा विचारलेला की 100 वर्ष आयुष्य नियत केलंय तर मग अल्पायुष्यी मनुष्य का होतो? त्याचं उत्तर त्यांनी खूप छान दिलंय. अतिमानोतिवादश्च तथा त्यागो नराधिप क्रोधश्चात्मविधित्साच, म्हणजे असे काही काही दुर्गुण दिलेले आहेत की जो अतिशय अहंकारी मनुष्य आहे त्याचं आयुष्य कमी होऊ शकतं. ज्याला अतिवाद विवाद करायची, भांडणं करायची सतत सवय आहे तो सुद्धा अल्पायुष्य होतो. तथा त्यागो नराधिप, ज्याच्या हातून काही गोष्टी सुटत नाहीत, दानधर्म होत नाही, कंजूस व्यक्ती आहे, अशी सुद्धा व्यक्ती जी आहे ती अल्पायुषी, असे त्याचे ते सगळे क्रायटेरिया दिलेले आहेत. तर त्यामुळे सर्वप्रथम त्या मुलाच्या कुंडलीमध्ये जो असणार तो अल्पायुष्य योग असणार. रादर जैमिनी ऋषींनी आयुष्य काढायचे काही गणिती प्रोसेस पण आहेत, म्हणजे ज्योतिषशास्त्र हे मॅथमॅटिक्सवर आधारित आहे, ते असं काहीतरी सुपरस्टिशन नाही आहे, त्याच्यामध्ये प्रॉपर मॅथमॅटिक्स आहे की अमुक एक वर्ष या मनुष्याचं आयुष्य असेल. त्याच्यामध्ये नक्षत्र आयु, पिंडायू अनेक प्रकार आहेत आयुष्य काढायचे. तर त्यामुळे त्या जीवाचं जे आयुष्य तो पूर्वकर्मानुसार घेऊन आला ते अल्पायुष्य असणार, त्यामुळे तो त्या वयामध्ये मृत्यू पावला.
तुम्ही आत्ता सांगितलं की दान न करणारा माणूस अल्पायुषी होतो असा एक रेफरन्स आहे. तर दानाचे काही प्रकार आहेत का? आणि जर असतील तर कुठल्या स्पेसिफिक हेतूसाठी कुठलं स्पेसिफिक दान असं काही बायफर्गेशन आहे का?
दानाचं रादर ज्योतिषापेक्षा ओव्हरऑलच धर्मशास्त्र जर तुम्ही बघितलं ते अख्खं दानावरच टिकून आहे. म्हणजे कलियुगामध्ये दोन गोष्टींनी उद्धार होतो तिथे, दानमेकम कलौयुगे हा एक सांगितला आणि भगवंताचं नामस्मरण, या दोन गोष्टींनी जीवाचा उद्धार होतो. त्याच्यामध्ये दान म्हणजे काय, आत्ता तुम्ही बघाल तर इंस्टाग्रामवर अशी एक फॅशन सध्या एक रूढ झाली आहे की कुठेही काही मदत केली की त्याचा एक रील करून पोस्ट करायचा की मी अमुक एक अनाथाश्रमाला मदत केली, अमुक एकाला मदत. तर तसं नाही आहे. दान जे आहे नेहमी गुप्त पाहिजे. या हाताने दान केलेलं आपल्या शास्त्रात दिलं, या हाताला सुद्धा कळायला नको इतकं ते गुप्त पाहिजे. तर दानाने काय होतं, तर त्यागात शांती निरंतरम असं सांगितलंय. तुमच्या हातून जसा त्याग होतो तशी तुम्हाला शांती प्राप्त होते. विवेकानंद असं एक सुंदर उदाहरण द्यायचे की तुम्ही खूप गोष्टी साठवत गेलात, उदाहरणार्थ पाणी पीत गेलात, पाणी पीत गेलात, पण लघवीलाच जर गेला नाहीत तर जशी अवस्था मनुष्याची होईल तशी तुम्ही फक्त कमाई करताय कमाई करताय, पण त्यातून सत्पात्री दान जर होत नसेल तर ती ज्या व्यक्तीची तशी अवस्था आहे तशीच तुमची एक दिवस होते. आणि निसर्गामध्ये ते म्हणायचे अशी शक्ती आहे की सगळं साठवून ठेवलेलं बाहेर काढायची शक्तीसुद्धा निसर्गामध्ये, मग ती वेगवेगळ्या प्रकारे रोगराईचं रूप असेल, मनस्ताप असेल, आपली मुलं ऐकत नसतील, अशा नाना परेच्या जेव्हा समस्या आपल्यासमोर उद्भवतात तेव्हा आपण निश्चित समजायला पाहिजे कुठेतरी दान धर्म आपलं पुण्य कमी पडतंय आणि पुण्यप्राप्तीचं एकमेव साधन दान आहे. आता त्या दानामध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत. म्हणजे तुम्ही जर बघाल गरजूंना तुम्ही अनेक गोष्टी देऊ शकता. त्याच्यामध्ये महादानं पण सांगितलेत काही काही. महादानं म्हणजे काय, ती दिल्याने पुण्यप्राप्ती महान होते म्हणून ती महादानं. म्हणजे गोदान असेल, सुवर्णदान असेल, तिलदान असेल, भूमिदान सध्याच्या काळात तर शक्य नाही आहे, पूर्वी राजे लोक करत असत. तर अशी जी काही दानं दिलेली आहेत, अन्नदान तर खूप महत्त्वाचं दान आहे, कारण जो भुकेलेला आहे, कारण तुम्ही बघा कुठलंही दान दिलं ना तरी त्या मनुष्याची तृप्ती होऊ शकत नाही. म्हणजे मी समजा आज 1 तोळा सोनं दिलं तर त्याला 2 तोळ्याची अपेक्षा राहील, पण अन्नाचं दान असं आहे की नाही बास माझं पोट भरलेलं आहे, तर तिथे तो सर्वस्वी पूर्णपणे तृप्त होतो. तर अशी जी काही दानं आहेत, त्याचबरोबर प्रत्येक ग्रहांची पण काही दानं दिलेली आहेत आपल्याकडे. म्हणजे अमुक एक ग्रहाची पीडा असेल, अमुक एक ग्रह गोचर परिस्थितीनुसार आकाशात विपरीत चालू असेल तर त्या त्या ग्रहाचं दान केल्याने, जसं सूर्याची पीडा असेल तर त्यामुळे आरोग्य कुठेतरी अनारोग्यामध्ये त्याचं रूपांतर होतं. त्याच्यासाठी सिंपल गहू जे असतात या धान्यावर सूर्याचा अंमल आहे, तर गहू दान द्यावेत, लाल वस्त्र दान द्यावं, माणिक नावाचं सूर्याचं रत्न आहे ते दान द्यावं. चंद्र म्हणजे तुम्हाला जर मानसिकदृष्ट्या तुम्ही सध्याच्या काळात तुम्ही बघता अँझायटी, डिप्रेशन ह्या ज्या टर्म्स आहेत या जेनझी ज्या आहेत त्यांच्या मुखात सतत दिसतात. तर हे काय होतं, चंद्र कुठेतरी कमकुवत असतो पत्रिकेमध्ये, तर त्यामुळे चंद्राप्रित्यर्थ तांदूळाचं दान असेल, चंदन जे आहे त्याचं दान असेल, पांढरं वस्त्र दान असेल, शंखाचं दान असेल, ही सगळी ग्रहांची दानं संहिता ग्रंथांमध्ये नमूद करून ठेवले. तर त्या त्या ग्रहाचं दान फक्त जाणकार ज्योतिषाकडनं नक्की आपण हे करून घ्यावं परीक्षण, की नक्की कुठल्या दानाची मला गरज आहे.
विज्ञान खूप अपडेट होत असतं, म्हणजे दिवसागणिक आपण सगळे ॲप अपडेट करत असतो, रोज उठून नवीन व्हर्जन्स येत असतात. पण ज्योतिषशास्त्र मात्र आपण जी संहिता आहे लिहिलेली त्यालाच प्रमाण मानून चालतोय. तर मग त्याच्यामध्ये काही संशोधन होतंय का किंवा होऊ घातलंय का?
सर्वप्रथम मी असं सांगू इच्छितो की ज्योतिष हे जे आहे ना, हे मी मगाशी सांगितलं वेदांगशास्त्र आहे. म्हणजे वेदांमध्ये याचे उल्लेख आलेले आहेत. म्हणजे ऋग्वेदात असेल, अथर्ववेदात, यजुर्वेदामध्ये हे सगळे ज्योतिषाचे उल्लेख आलेले आहेत. आणि ज्योतिषामयनं चक्षुः असं सांगितलंय. ज्योतिषशास्त्राची निर्मिती मुळात कशासाठी सांगितले, <clears throat> Varahamihira असं सांगतात, यद उपचितम अन्य जन्मनि शुभाशुभम तस्य कर्मणः पंक्तिः व्यंजयति शास्त्रमेतत् तमसो द्रव्याणि दीप इव. म्हणजे एखादी अंधारी खोली आहे आणि त्या अंधाऱ्या खोलीत सगळ्या छान छान वस्तू ठेवलेल्या आहेत, पण तुम्ही तिथे गेल्यावरती तुम्हाला ती अंधार असल्यामुळे काही दिसत नाहीये. एक छोटीशी पणती जरी तुम्ही लावलीत तरी संपूर्ण तिथल्या वस्तूंचं भांडार जे आहे ते तुमच्या समोर उघडं होतं. त्याप्रमाणे ज्योतिषशास्त्र काय करतं, अंधारातून उजेडाकडे नेण्याचं काम करतं. आणि ज्योतिषशास्त्र ऑलरेडीच प्रगत आहे, कारण वेदांमध्ये हे सांगून ठेवल्यामुळे आणि मी मगाशी सांगितलं त्रिकालज्ञ ऋषींनीच ह्याच्यावरती काम केल्यामुळे वेगळ्या मनुष्य बुद्धीने त्याच्यात काहीतरी इंटरफिअरन्स करायची गरज नाही आहे. त्याच्यामध्ये सगळे रूल्स आहेत. आणि तुम्ही जर बघाल आता साधारण आपल्याकडे जे ग्रंथ चालत आले, दुर्दैवाने नालंदा युनिव्हर्सिटीला जेव्हा आग लागली, हजारो लाखो ग्रंथ नष्ट झालेत. त्याच्यामध्ये अत्यंत दुर्लभ मॅन्युस्क्रिप्टसुद्धा होत्या ज्या नष्ट झाल्यात. पण आत्तासुद्धा जी ग्रंथसंपदा आपल्याकडे उपलब्ध आहे तीसुद्धा खूप पुरेशी आहे. आणि त्याचं जर अध्ययन केलं तर तुमच्या लक्षात येतं की हे ऑलरेडीच खूप प्रगत आहे, त्याच्यामध्ये वेगळं काहीतरी संशोधन करायची गरज नाही. संशोधन कुठं करायची गरज आहे की ऋषींनी जे नियम लिहून ठेवलेले आहेत ना, नाडी ग्रंथ असतील, संहिता ग्रंथ, हे मला कसे अप्लाय करायचे आहेत ह्याच्या बाबतीत आपण संशोधन करायला हरकत नाही. पण माझ्या मनानेच काहीतरी वेगळाच नियम मी काढणार, मग तिथे काय होतं, ते मॅन्युअल इंटरव्हेन्शन म्हणतो आम्ही त्याला, की कुठे तो प्रत्येक वेळेलाच अप्लाय होईलच सांगता येत नाही, खात्री देता येत नाही. कारण त्रिकालज्ञ ऋषी जे असतात त्या समाधी अवस्थेमध्ये ते ज्ञान आलेलं असतं. आणि पतंजल योगसूत्रामध्ये याचा सगळा उल्लेख आलेला आहे की तुमची जेव्हा निर्विचार वैशारद्य अध्यात्म प्रसाद हा असं पतंजली सांगतात, जेव्हा तुमची मनाची स्थिती पूर्ण ब्लँक निर्विचार अवस्था असते तिथे अध्यात्म प्रसाद म्हणजे ईश्वराची कृपा प्रसाद होत असतो. आणि अशा समाधी अवस्थेमध्ये हे ज्ञान स्फुरलेलं आहे. त्यामुळे काहीतरी येऊन मी कुठली तरी पद्धत काहीतरी शोधून काढणार, पण ती 100% अप्लाय होईलच सांगता येत नाही. आणि तुम्ही जर अड्यार लायब्ररीमध्ये गेलात आत्ता चेन्नईला, असंख्य नाडी ग्रंथाच्या मॅन्युस्क्रिप्ट्स पडून आहेत तिथे. मग त्याच्यावर संशोधन करणं अपेक्षित आहे की तुम्हाला. आणि आता AIचा सहारा घेऊन ह्या गोष्टी अतिशय सुलभ करता येतील. त्या कशा? आपल्याकडे भृगुसंहिता एक ग्रंथ आपण ऐकलेला आहे पूर्वी, की त्याच्यामध्ये हजारो लाखो लोकांच्या कुंडल्या ऑलरेडी होत्या. तसंच नाडी ग्रंथ पण काही तामिळनाडूमध्ये आहेत की अंगठ्याच्या प्रिंटवरनं तुमच्या अगदी आईवडिलांची नावंसुद्धा निघतात त्याच्यामध्ये, तमिळ भाषेत लिहिलेले आहेत, आर्ष तामिळमध्ये. तर प्रत्येक एवढ्या मनुष्यांचा डेटा तिथे जो आहे, तसं AIला सुद्धा तुम्हाला आत्ता डेटा तो कलेक्ट करता येईल की प्रत्येक कुंडली कलेक्ट करायची आणि ती शास्त्रानुसार त्याचं परीक्षण जे दिलेलं आहे ह्याच्यावर संशोधन आपल्याला जरूर करता येईल. पण जशी ॲप अपडेट होतात तसं ज्योतिषशास्त्र अपडेट नाही करता येणार.
आणि काळानुरूप हे जे ज्योतिषशास्त्र आहे तर ते बदलण्याची गरज आहे का? म्हणजे एका स्पेसिफिक काळामध्ये ते लिहिलं गेलं किंवा त्या संहिता लिहिल्या गेल्या आणि आता कलियुग चालू आहे असं आपण म्हणतो, तर मग परिस्थिती बदलली आहे, देश बदललाय, काळ बदललाय, माणसांचे स्वभाव बदललेत, तर याचा त्या संहितेनुसार तुम्ही जे नियम लागू करता तर त्याच्यावरती काही परिणाम होतो का?
बरोबर, बरोबर. हो हो हो, नक्कीच होतो. म्हणजे आता तुम्हाला एक उदाहरण देतो छोटं. आपल्या ज्योतिष ग्रंथामध्ये संततीची संख्या किती असेल हे काही काही प्रेडिक्शन देऊन ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये 7 संतती होतील, 8 संतती होतील, अमुक एक ग्रह तसा असेल तर. तर आत्ताच्या युगात तुम्हाला ते तंतोतंत अप्लाय करता येणार नाही. तिथे सारासार विवेक बुद्धीने तुम्हाला विचार करायला लागेल. त्याचप्रमाणे तुम्ही कुठल्या देशात राहताय त्या देशाचे नियम, त्याला देश, काल आणि परिस्थिती या तिन्हीचे नियम तुम्हाला सारासार विवेक बुद्धीने तिथे लावायला लागतील. पूर्वीच्या काळात लग्न जी असतात साधारणपणे 10-12व्या वर्षी लग्न होत असत. आता तोच जर नियम तुम्ही अप्लाय करायला गेलात कुंडलीमध्ये तर तो तंतोतंत जुळणार नाही. त्यामुळे कसं असतं, एक असतो लक्ष्यार्थ आणि एक असतो वाच्यार्थ. आपण जेव्हा एखादं संस्कृत वाक्य वाचतो तेव्हा त्याचा वाच्यार्थ म्हणजे तंतोतंत आपण त्याचं बाय मिनिंग जे म्हणतो आपण शब्दशः, तसा अर्थ अभिप्रेत नाही आहे. लक्षार्थ इथे घेणं अभिप्रेत आहे की तिथे 12 वर्ष विवाह होणार म्हणायचं आहे तर या म्हणजे आत्ताच्या काळामध्ये तो कितव्या वर्षी होईल. म्हणजे थोडक्यात लेट मॅरेज आहे, अर्ली मॅरेज का ॲव्हरेज तुमचं जेव्हा आहे त्याला मॅरेज होणार आहे, असा अर्थ आता फक्त इथे तुम्हाला लावून घ्यायला लागेल.
तर माझी एक मैत्रीण आहे, ती इकॉलॉजिकल रिस्टोरेशन करते, तर ती वेगवेगळे गार्डन्स डिझाईन करत असते. तर तिने मला ही कॉन्सेप्ट सांगितली की नक्षत्र गार्डन असं असतं आणि तिथे प्रत्येक वनस्पतीला नक्षत्राचं काहीतरी नाव असतं.
बरोबर.
तर ती नक्की काय कॉन्सेप्ट आहे?
नक्षत्र गार्डन म्हणजे 27 नक्षत्र आपल्याकडे आहेत. साधारण चंद्र जो असतो तो साधारण एका नक्षत्रात एक दिवस असतो. आपल्याला 12 राशी माहीत असतात, मेषपासून ते मीनपर्यंत. पण 12 राशींचे अजून भाग जे केलेले आहेत सूक्ष्मामध्ये त्याला नक्षत्र असं म्हणतात. म्हणजे 12 राशींचेच भाग केले ते 27 नक्षत्रांमध्ये केलेले आहेत, अश्विनीपासून रेवतीपर्यंत. आपल्याला माहिती की जसं मनुष्याला काही स्पंदनं असतात तशी वनस्पतींना देखील काही स्पंदनं असतात. आता विज्ञानाने ते सिद्ध झालंय. किंबहुना काही विशिष्ट संगीताचा परिणाम सुद्धा वनस्पतींच्या वाढीवरती होत असतो. काही विशिष्ट राग जर तुम्ही तिथे लावले त्यांचा परिणाम सुद्धा वनस्पतींवर होत असतो.
तर त्यामुळे वनस्पतींमध्ये जीव असतो, स्पंदनं असतात. तर प्रत्येक नक्षत्राचे काही स्वतंत्र वृक्ष ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा आयुर्वेदातला राजनिघंटू नावाचा ग्रंथ साधारण 14व्या 15व्या शतकातला आहे. त्या राजनिघंटू ग्रंथामध्ये प्रत्येक नक्षत्राच्या वृक्षांचा उल्लेख त्यांनी आयुर्वेदात देखील केलेला आहे. अश्विनी नक्षत्राचा वृक्ष कोणता? उदाहरणार्थ पुष्य नक्षत्र आहे, त्याचा वृक्ष आहे पिंपळ. मघा नक्षत्र आहे, त्याचा वृक्ष आहे आराध्य वृक्ष म्हणतात त्याला, त्याचा आहे वड. धनिष्ठा नक्षत्राचा वृक्ष आहे शमी. तर त्यांनी दिलं त्याच्यामध्ये की त्या त्या नक्षत्रांपासून ते वृक्ष निर्माण झाले. पासूनचा अर्थ काय होतो, तर नक्षत्र ही करोडो मैल लांब आहेत, तुम्ही तिथे जाऊन त्यांचं पूजन वगैरे करू शकत नाही. तर पृथ्वीवर त्यांचं सिम्बॉलिक काही रिप्रेझेंट करणारी वस्तू अस्तित्वात आहे का नाही, त्याचा ऋषींना अंदाज आला की अमुक एक झाड किंवा वृक्ष असेल त्याची स्पंदनं आणि त्या नक्षत्रावरती जो जन्माला आलेली व्यक्ती आहे त्याची स्पंदनं कुठेतरी मॅच होत आहेत. त्यामुळे त्यांनी आराध्य वृक्ष हे त्रिकालज्ञ दृष्टीने देऊन ठेवले. त्यामुळे आपल्या नक्षत्राचा आराध्य वृक्ष जो असतो, आपल्या पंचांगामध्ये अवक हड चक्र नावाचं एक टेबल असतं, त्यामध्ये प्रत्येक नक्षत्राचे एक आराध्य वृक्ष देऊन ठेवले. तुम्ही जास्तीत जास्त त्या वृक्षाच्या सहवासात राहिलात, त्या वृक्षाला पाणी घातलं, त्याला प्रदक्षिणा घातल्यात, म्हणजे थोडक्यात त्या स्पंदनांमध्ये तुम्ही जर राहिलात तर बऱ्याचसे आधिदैविक ताप जे असतात, संकट असतात किंवा निगेटिव्हिटी जी असते मनाची, तिचं रूपांतर पॉझिटिव्हिटीमध्ये नक्कीच होतं आणि असे अनेक लोकांना अनुभव आलेले आहेत. त्यामुळे त्या त्या नक्षत्राच्या आराध्य वृक्षानुसार त्याची सेवा करणं, त्याच्या सहवासात राहणं आवश्यक आहे.
आणि जर हे उलटं झालं तर, म्हणजे एखादा वृक्ष किंवा एखादं झाड हे आपल्याला सूट होत नाहीये नक्षत्रानुसार, तर मग आणि आपण नेमके त्याच्या संपर्कात आलो तर त्याचे काही विपरीत परिणाम पण होतात का?
विपरीत परिणाम निश्चित नाही होणार, पण जे सकारात्मक परिणाम आहेत ते तरी निश्चित नाही होणार.
ते नाही होणार. ज्योतिषशास्त्रातल्या भ्रामक समजुती असतील किंवा कर्मकांडाची कॉन्सेप्ट काय आहे किंवा कन्फ्युजन्स काय असतात याबद्दल आपल्याला बरीचशी माहिती आत्ता मिळाली. तुमच्याही मनात असे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. आम्ही त्यातल्या बहुतांश प्रश्नांना उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि बघत रहा उत्तरे यथासांग देशपांडे पंचांग. धन्यवाद.